सिन्नर शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात देशाचा 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे सदस्य राजेंद्र किसन लोणारे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कार्यक्रमात संस्थेचे सर्व संचालक, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील गीतमंचाने देशभक्तीपर गीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले व NCCच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे संचलन केले. सिन्नरमधील सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे सदस्य राजेंद्र किसन लोणारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यालयातील गीतमंचाने देशभक्तीपर गीते सादर केली, तर उत्कृष्ट पद्धतीने NCCच्या विद्यार्थ्यांनी संचलन केले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, सेक्रेटरी विष्णुपंत बलक, विक्रम भगत, सुनील गवळी, राजेंद्र आंबेकर, किरण लोणारे, दत्तात्रय गोळेसर, योगेश गोळेसर, संजय लोंढे, सुधाकर गोळेसर, कैलास झगडे, नामदेव लोणारे, अर्चना बलक, मीनाक्षी गवळी, सुवर्णा झगडे आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे ध्वजारोहणास सर्व समाज बांधव, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक, माता पालक संघ, शाळेचे माजी मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार हेमांगी बलक व सागर नन्ने यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य RE Londhe व काठे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्वप्रथम सर्व भारतीय वासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी प्राचार्य लोंढे, रामनाथ लोंढे सर, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय. आज आमच्या विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि या निमित्ताने संस्थेचे सभासद श्री राजेंद्र किसन लोणारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच या प्रसंगी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय वरंदळ साहेब, तसेच सेक्रेटरी श्री बलक साहेब आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते आणि त्यांनी विद्यालयामध्ये उपस्थित राहून आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शाळेच्या NCC कॅडेटने झेंडास मानवंदना दिली. तसेच शाळेच्या सर्व विद्यार्थी गीतमंचाने राष्ट्रीय देशभक्तीपर गीतं साजरे केले आणि या पद्धतीने समाजातील सर्व बांधव, संपूर्ण व्यवस्थापन समिती सदस्य, पालक सदस्य हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.